नमस्कार मंडळी, आज एकदम अशी ढाबा स्टाईल पनीरची भाजी बनवतोय आपण. त्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि त्याला व्यवस्थित असं कट क मोठे मोठे पीसमध्ये कट करून घेतलं आणि काय केलं, बॉईल करायला टाकले. आता त्यामध्ये आपण काय करणार ना, एक चम्मच आपण मिरची पावडर टाकणार आहोत आणि सात ते आठ आपण काय करणार त्याच्यामध्ये काजू टाकणार आहोत बॉईल करायला. आणि हे बघा, आपले काजू आणि टोमॅटो व्यवस्थित असे बॉईल झालेले आहे. आता आपण काय करणार ना, एक कांदा घेणार छोटा आणि शिमला मिरची. आता आपल्याला काय करायचं ना, त्याला व्यवस्थित मोठे मोठ्या पीसेसमध्ये आपल्याला काय करायचं ना, कट करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि आपण दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, ते पनीरही आपल्याला काय करायचं, छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायचे, जास्त छोटे नाही करायचे, याप्रमाणे करायचे, थोडे मोठेच ठेवायचे. हे बघा. आणि आपण काय केलं, एक बाउल घेतला, त्यामध्ये एक चम्मच आपण दही घेतलेला आहे. फ्रेश दही घ्या तुम्ही या ठिकाणी. आणि दह्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आपल्याला. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं, जी शिमला मिरची आणि कांदा आपण स्लायसेस करून ठेवला होता ना, तो टाकायचा आणि जे पनीर कट करून ठेवलं होतं तेही टाकायचं. आणि थोडीशी कस्तुरी मेथी आहे ती आपल्याला हाताने क्रश करून टाकायची. अर्धा टेबलस्पून हळदी पावडर, अर्धा टेबलस्पून आपल्याला पनीर मसाला टाकायचा आणि एक टेबलस्पून आपल्याला मिरची पावडर टाकायचं, धने पावडर टाकायचं अर्धा टेबलस्पून आणि स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि व्यवस्थित त्या भाज्याला आणि पनीरला काय करायचं, व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि त्यातच आपल्याला मग एक चम्मच तेल टाकायचं आहे. हे बघा, तेल टाकलं की आपल्याला परत व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि नंतर त्यामध्ये ह्या ज्या भाज्या आपण कोट करून ठेवल्यात ना, पनीर आणि शिमला मिर्च, कांदा, त्या सर्व आपल्याला काय करायचं, कढाईमध्ये टाकायचे. कारण आपण ऑइल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ऑइल टाकायची गरज नाही आहे आता वेगळं काही. आणि त्या व्यवस्थित आपल्याला काय करायचं, हलवून घ्यायचं. घाबरायचं कारण काही नाही, कारण आपण जे पाणी दही टाकलं होतं ना, तर दह्याने काय होणार ना, त्याला व्यव खूप जास्त असं पाणी सुटणार आहे. त्यामुळं काहीच घाबरायचं कारण नाही. त्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं, एक मिनटासाठी सोडून द्यायचं झाकण ठेवून. हे बघा, आणि व्यवस्थित अशा आपल्या भाज्या पनीर व्यवस्थित असं सॉफ्ट राहणार आहे आपलं. हे बघा, आता आपण काय करणार ना, एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये मी काय करणार ना, पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि आपण जे टोमॅटो आणि काजू ची बॉईल करून घेतली ना, तेही आपल्याला त्या भांड्यात टाकायचे मिक्सरच्या आणि व्यवस्थित असं त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची या पद्धतीने. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि हे हे बघा, बघू शकता कलर तुम्ही. आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे मी, तोही मी व्यवस्थित असा फ्राय करून घेतलेला आहे. त्याची आपल्याला प्युरी नाही, पेस्ट नाही बनवायची.
आणि आता काय केलं आहे ना, जे पनीर आणि कांदा शिमला मिरची आहे ना ते आपल्याला एका वेगळ्या ताटात काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला दुसरी कढई ठेवायची, त्यामध्ये आपल्याला काय करायचं, दोन चम्मच तेल टाकायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा, थोडासा अर्धा टेबलस्पून पनीर मसाला टाकायचा आणि जी आपण पेस्ट तयार करून ठेवलेली ना टोमॅटो आणि काजूची, ती पेस्ट आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं, त्याला व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे, दोन मिनिटासाठी सोडून द्यायचं आहे. जोपर्यंत त्या भाजीला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं, त्याला सोडून द्यायचं आहे. हे बघा आपल्या आता जो मसाला आहे आपला ना त्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये आपण ज्या कोट करून ठेवलेलं पनीर वगैरे आहे ना तेही आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा आता जे पनीर आहे ना आपलं, आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. दुसरीकडे आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हे बघा सगळं कांदा वगैरे मी त्याची पेस्ट नाही बनवली, ते पनीर वगैरे सगळं मी त्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. इकडं पाणी गरम होत आहे, आपल्याला त्यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं, जेणेकरून भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. हे बघा आणि कलरही खूप छान येतो. आणि व्यवस्थित असं हलवत हलवून घ्यायचं. पाणी थोडं थोडं करत टाकायचं, एकदम पाणी टाकून द्यायचं नाही. त्यामध्ये या ठिकाणी मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे पूर्ण, तर मी ते पूर्ण पाणी टाकून दिलेलं आहे. हे बघा आणि आपली तुम्ही बघू शकणार आहे लास्टला की आपली भाजी कशी बनणार आहे म्हणून. खूप अशी सुंदर भाजी लागली. तर मुलांना डब्याला दिली होती तर सगळे मुलं म्हणाले अरे वा खूपच छान भाजी झाली म्हणून. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.